अण्णाभाऊ साठे छोटे भाषण. वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप शुभेच्छा. आज मी आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते आपण शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लेखक व कादंबरीकार होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई आणि वडिलांचे नाव भाऊराव असे होते. त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर म्हणूनही ओळखतो. त्यांनी लेखन केलेल्या कादंबरीवर अनेक चित्रपट देखील तयार करण्यात आले. फकीरा ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अशा या थोर व्यक्तींच्या स्मृतीस अभिवादन करते आणि माझे भाषण संपवते. धन्यवाद. भाषण आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.